देखील आहेत आणि इथे भगवमय वातावरण पाहायला मिळतं.
आज या ठिकाणी सगळं वातावरण राममय झालेलं आहे, भगवमय झालेलं आहे आणि यावर्षी तर अधिक उत्साह आहे, कारण की अयोध्येमध्ये जशी रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना झाली आणि रामराज्य या देशामध्ये आदरणीय मोदीजींनी सुरू केलं, त्यामुळे या ठिकाणी देखील रामनवमीच्या निमित्ताने सेवा, सुशासन आणि विकास हाच शेवटी रामराज्याचा मंत्र आहे आणि तो मंत्र घेऊन या ठिकाणी रामभक्त जे आहेत ते जल्लोष करतायत आणि राम नामाचा गजर करतायत. या देशामध्ये प्रभू रामचंद्रांचा गजर जेवढा होईल तेवढं उत्तम शासन, उत्तम प्रशासन, उत्तम सुशासन, उत्तम सेवा आणि चांगला आचार विचाराची माणसं तयार होतील आणि ही शक्तीच हा देशाला पुढे नेईल. आणि ही आज या तरुणाईची शक्ती या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी रामभक्तीमध्ये तल्लीन झालेली आहे.
रामसेवक ज्या पद कारसेवकांचा मोठा सहभाग होता, त्यामुळे नक्कीच त्या राम मंदिराला मोठा सहकार्य मिळालं.
निश्चितपणे कारसेवक तर लाखोने होते. माझं भाग्य आहे की मी दोन्ही वेळेला कारसेवक म्हणून यामध्ये सहभागी झालो होतो आणि त्याच्यामुळे जो रामभक्त आहे तोच देशभक्त पण आहे या भूमिकेमधनं ही वाटचाल जी आहे ती सुरू आहे.
पहिली वीट देखील ठाण्यातनं गेली होती, आनंद दिघे त्यावेळेस ते पाठवले होते, त्यामुळे तुमचं देखील मोठं योगदान आहे.
निश्चितपणे या वेळेला कारसेवेच्या वेळेला सब सकल हिंदू समाज जो आहे, सकल रामभक्त जो आहे, पक्ष संघटना विरहित पुढे गेला होता आणि या ठाण्यामध्ये फार मोठा या ठिकाणी या कारसेवेमध्ये उत्साह होता आणि वीट गेली होती, शिलापूजन झालं होतं, निरनिराळ्या मंदिरामध्ये देखील त्या या राम मंदिराच्या निर्मितीसाठी काम झालं होतं.
सर, अ, मोदीजी असं म्हणालेले आहेत की राम मंदिर होईपर्यंत राजकारण झालं, आता राम मंदिर झालेलं आहे, त्याच्यावरचं राजकारण संपलेलं आहे. आजची रा रामनवमी निमित्त काय नेमकं देशासाठी मागणं मागा?
नाही नाही, राम रामभक्तांच्या दृष्टीने प्रभू रामचंद्र हा श्वास आहे, हा अस्मिता आहे आणि हा आमचा जगणं जगण्याचा मंत्र आहे. कारण सबंध राम भक्ती जी आहे, रामकथा जी आहे, ही त्यागाची आहे, तपस्येची आहे, सेवेची आहे, प्रेरणेची आहे. आणि त्यामुळे मोदीजींनी सांगितलं आहे की हा काही राजकारणाचा विषय नाही, हा आमच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि भक्तीचा विषय.